श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे उद्या गुरुवार आहे आणि उद्या पुष्य नक्षत्र येतं. पुष्य नक्षत्र खूप महत्त्व आहे आणि पुष्य नक्षत्र कोणतेही तुम्ही जा काम केलं त्याचं तुम्हाला खूप चांगलं फळ भेटतं. आणि त्यातल्या त्यात हे पुष्य नक्षत्र पितृपक्षामध्ये आले. पितृपक्षामध्ये आलं त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. कारण का पितृपक्षामध्ये कोणतंही तुम्ही जर काम केलं त्याचं आपल्याला चांगले अनुभव भेटतात, चांगलं फळ भेटतं, आपल्या पितरांचेही आपल्याला आशीर्वाद भेटतात. त्यामुळे ह्या पितृपक्षामध्ये ही गुरुपुष्यमाची जी सेवा आपल्याला आहे ती आपल्याला नक्की करायची, आवर्जून करा, सर्वांनी करावी म्हणेल. काय करायचे, खूप सोपी सेवा आहे, तुम्हाला जास्त वेळ एक तास दीड तास काही नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटाची सेवा आहे, खूप जास्त मोठी सेवा नाही आहे. ही सेवा खूप केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदणार आहे नांदणार आहे. अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मीही राहणार आहे. त्यामुळे सेवा सर्वांनी करायची. तुमचं किती काय प्रॉब्लेम्स असेल तुमचे दूर होतील, अडचणी दूर होतील. मग त्या फायनान्शियली असेल, तुमच्या हेल्थ वाईज असेल, कोणते असेल, आपल्याला आई देवीचे अष्टलक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे, देवी लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला सेवा नक्की करायची. आपल्या सेवा कोणत्या करायच्या? आपल्याला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे, मग तुम्ही प्राकृतमध्ये म्हटला तरी चालेल, संस्कृतमध्ये म्हटला तरी चालेल. एकदा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही संस्कृतमध्ये म्हटला तरी चालेल, प्राकृतमध्ये म्हटला तरी चालेल. आपल्या सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र कोणता? ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्, हा सोळा वेळा म्हणायचा आहे. सोळा वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सोळा वेळा तुम्हाला कुबेर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम वैष्णाय सह ओम श्री ओम ह्रीं श्री ह्रीं क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः, हा सोळा वेळा म्हणायचा आहे. सोळा वेळा तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुम्ही सोळा वेळा म्हटला तरी चालेल किंवा एक माळ केली तरी चालेल. तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ ही एक माळ माळ कर-, करायची श्री स्वामी समर्थ त्या मंत्राची, कारण की गुरुच्या बोलतात ना, गुरुच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची, त्यामुळे गुरुची एक माळ आपल्याला नक्की करायची. ही सेवा आपल्याला करायची. बघा आपल्याला काय करायचं आहे, श्री सुक्तम एकदा, व्यंकटेश स्तोत्र एकदा, विष्णू गायत्री मंत्र एकदा, महालक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, कुबेर गायत्री मंत्र सोळा वेळा, नवार्ण मंत्र सोळा वेळा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ. खूप वेळ नाही लागत, फक्त तुम्हाला दहा बारा ते तेरा मिनिटं लागेल. ज्यांचं रोज करतात त्यांचं दहा बारा मिनिटात होईल, पण जे नवीन आहेत त्यांना पंधरा मिनिटं लागेल. खूप सोपी सेवा आहे आणि खूप फायदा आपल्याला पण आपल्या अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अखंड लक्ष्मी स्थिर राहावी ह्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. पैसा किती असला पण घरात कोणाचं आरोग्य चांगलं नाही आहे, डॉक्टरची भरती करतोय तर त्याचा फायदा नाही आपण. त्यामुळे घरात सुख शांती समृ-, समृद्धी नांदावी अक-, त्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. घरात गोकुळ नांदावं ह्यासाठी आपल्याला सेवा करायची, फक्त पैशासाठी नाही करायची. त्यामुळे सेवा करा, ह्याचे खूप चांगले प्रभाव आपल्याला भेटतात. आता ह्याचे नियम काय? नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, मासिक धर्म आला तुमचा तर ते पाच दिवस तुम्हाला स्किप करायचे आणि सेवा तुम्हाला चालू ठेवायची, कंटिन्यू करायची. म्हणजे तुमचा आता समजा पाच वातीचे झाले, तुमचे पाच दिवस झाले, तुमचा मासिक धर्म आलाय, मग ते पाच दिवस स्किप करून परत सहाव्या वातीपासून तुम्ही सुरुवात करायची, म्हणजे सहा वाती घेऊन असं तुम्ही सुरुवात करायची. तुम्हाला समजा आत्ताच उद्याच आजच तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुम्हाला उद्या सेवा करायची तर तुमच्या मिस्टरांनी मुलींनी की सेवा केली तरी चालेल आणि नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही कंटिन्यू केली तरी चालेल, काही अडचण नाही. हां, पण तुम्हाला तुम्हाला विटाळ असेल किंवा सुतक असेल तर तुम्हाला सेवा करता येत नसेल तर तुम्ही पुढच्या वेळेस करा, नक्की म्हणेन मी. ती सेवा तुम्ही करू शकता पुढच्या वेळेस, कारण पुढच्या महिन्यातही येणार आहे गुरुपुष्य मुहूर्त, तुम्ही तेव्हाही सेवा करू शकता. पण ह्या महिन्यात मी तुम्हाला आवर्जून सांगेल तुम्ही करा सुरुवात, कारण की पितृपक्ष आहे. पितृपक्षामध्ये हे होतं ना, योगायोगाने पुष्य नक्षत्र आले, त्यामुळे सेवा तुम्ही नक्की करायचं, खूप चांगले फळ आपल्याला भेटतात. तुला आपण पुढच्या वेळेस परत करू. म्हणजे ही सेवा मी नेहमी केली आहे, मी केली त्याचा खूप चांगला मला अनुभव आलेला आहे, खूप चांगले त्याची परिचिती मला भेटली, त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा, खूप चांगले अनुभव येतात. आणि हां, ही सेवा आपण करणार आहोत, आपल्याला मांसाहार वर्ज्य आहे, म्हणजे तुम्हाला मांसाहार नॉनव्हेज खायचं नाही आहे, लक्षात ठेवा. तुम्ही नॉनव्हेज खाता तसं नाही, नॉनव्हेज बिलकुल खायचं नाही आहे. चोवीस दिवसाची सेवा आहे, जास्त खूप मोठी नाही आहे, खूप चांगली सेवा आहे, जे चांग चांगली प्रचिती भरपूर लोकांना आलेली आहे, चांगले अनुभव येतात, त्यामुळे सेवा नक्की करा. जास्त त्रास नाही, जास्त वेळ नाही लागत. आणि हा, उद्या तुम्ही रात्री साडे अकरा जरी सेवा करणार असेल किंवा समजा तुम्हाला नाही जमलं काही कारणामुळे, तर तुम्ही शुक्रवारी सकाळी सहाच्या अगोदर जरी सेवा केली तरी चालेल. पण त्या दिवशी तुम्ही शुक्रवारी पहिला दिवस धरायचा, मग शनिवारपासून दुसरी वात, मग रविवारी तिसरी वात, असं तुम्ही करायचे. मग तुम्ही आज रात्री करताय सेवा, तर उद्या तुम्ही उद्यापासून दुसरी वात, तिसरी वात अशी तुम्ही सेवा करू शकता, हे लक्षात ठेवा. पण माझ्यामते तुम्ही आज रात्रीच करा आणि गुरुवारचा आणि गुरुपुष्य मुहूर्त, त्यामुळे तुम्ही आज रात्रीच केली तर खूप छान राहील सेवा म्हणेल मी. त्यामुळे तुम्ही गुरुवारी रात्रीची सेवा ही सेवा आपण गुरुवारी रात्री साडे अकरा नंतर करणार आहे. मग तुम्ही शुक्रवारी ही सेवा करणार असाल तर दिवसभर कधीही करू शकता, पण एकच वेळ ठेवा. जर तुम्ही सकाळी नऊला करणार असाल तर रोज नऊलाच करा, संध्याकाळी चारला करणार असाल तर संध्याकाळी चारलाच करा. म्हणजे एक वेळ तुम्ही ठरवून ठेवा, त्या वेळेतच आपल्याला सेवा करायची. असं नाही की तुम्ही दिवसभरात कधी उठसूट कराल, असं नाही आहे. एक वेळ ठरवा, दुपारची किंवा सकाळची, संध्याकाळची केली तरी चालेल, प्रदोष काळात केली तरी चालेल, म्हणजे कधीही, पण एक वेळ ठरवून त्या वेळेतच तुम्हाला रोज ती सेवा नित्यनेमाने करायची, हे लक्षात ठेवा. नाही कधी उठून तुम्ही आज शुक्रवारी केली तुम्ही सकाळी नऊला आणि शनिवारी करता संध्याकाळी चारला, तसं नाही आहे. त्यामुळे एक वेळ तुम्ही नित्यनेमाने एक वेळ ठेवा आणि त्यावेळेतच तुम्हाला ही सेवा करायची. त्या सेवेची तुम्हाला चांगले फलश्रुती भेटणार आहे, चांगले फायदे होणार आहेत, त्यामुळे सेवा नक्की करा. ह्याची तुम्हाला चांगली अनुभूती येईल आणि तुम्हाला चांगल्याचा अनुभव येईल तो नक्की मला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.